ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संभाजी आरमार दिनदर्शिका 2025 चे प्रकाशन औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष सतीश कदम, युवा उद्योजक मनीष सुरवसे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, इंदापूरचे युवा उद्योजक सचिन शिरसट यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथमतः औसा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल अभिमन्यू पवार यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, प्रकाश डांगे, अमित कदम, राज दवेवाले, राज जगताप, संतोष कदम, सुधाकर करणकोट, मल्लिकार्जुन पोद्दार, राजू रच्चा, सागर दासी, मोहन येडलेल्लू, संजय म्हस्के, अविनाश विटकर, गिरीश जवळकर, विकी ठेंगले, गुरु निंबाळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 2024च्या नवीन वर्षाची सुरुवात आमदार साहेबांच्या भेटीने झाली होती आणि त्या सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराज जयंती मध्यवर्ती महामंडळाचं एक काम घेऊन आपण सतीश कदम सरांच्या माध्यमातून, मंजुळ मामांच्या माध्यमातून आमदार साहेबांकडे गेलो होतो. सांगायला हरकत नाही, ते काम घेऊन मोठमोठ्या नेत्यांकडे पण आपण गेलो होतो. सरांसोबत बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला जो पाळणा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये चर्चेला जातो, त्या पाळणा सोहळ्याला लाखोच्या संख्येने महिला उपस्थित असतात. 18 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता आपण त्या पाळण्याचा कार्यक्रम करतो. त्या कार्यक्रमाला परवानगी मिळावी यासाठी आम्ही आमदार साहेबांची भेट घेतली. केवळ 2 मिनिटाची भेट होती ती. त्या 2 मिनिटाच्या भेटीमध्ये 1.5 मिनिटात आम्ही माहिती सांगितली कार्यक्रम काय आहे. अर्ध्या मिनिटामध्ये त्यांनी ज्याला फोन लावायचा होता त्याला फोन लावला आणि त्या वर्षी म्हणजे या 24च्या वर्षी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत कार्यक्रमाला परवानगी मिळाली. रात्री 12 वाजता लाखो महिला मोठ्या जल्लोषामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा साजरा करता आला आपल्याला. 2 वर्ष आपण स्पीकर शो सोहळा साजरा करत होतो. 2 वर्षात आपल्यावर केसेस देखील झाल्या. प्रश्न केसेसचा नाही, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या बाबतीत कशा पद्धतीची संवेदनशीलता दाखवावी लागते ते एखाद्या मावळ्याचंच रक्त त्यासाठी असावं लागतं आणि ते अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसलं होतं. त्यानंतर बरेच आपण सर्वसामान्य माणसाचे विषय पवार साहेबांकडे घेऊन गेलो आणि त्यांनी ते मार्गी लावले. पवार साहेब निवडून येणं औसा मतदारसंघाच्या लोकांसाठी जेवढं गरजेचं होतं त्याच्यापेक्षा जास्त आपल्यासारखे जे संघर्ष करणारे कार्यकर्ते आहेत, कारण साहेब, आम्ही म्हणजे आपण संघर्ष करणारे माणसं आहेत. अशा माणसाच्या पाठीमागे उभा राहायला पवार साहेबांसारखा जिगरबाज माणूसच लागतो आणि त्या जिगरबाज माणसाची आपली शोध इथं येऊन आता संपलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्भीड मावळ्याप्रमाणे यापूर्वी आपण काम करतच होतो, पण आता त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं काम करू. छोटी मोठे कामं करून घ्यायला आपण सक्षम आहे. आपल्या आवाक्या बाहेरची कामं करण्यासाठी तर आपला वशिला पवार साहेब आता आपल्या सोबत आहेत. दुसऱ्यांदा परत एकदा ते आमदार म्हणून निवडून आलेत, त्यांना त्याबद्दल मी मनस्वी शुभेच्छा देतो. खरं तर मोठा कार्यक्रम करून सत्कार करण्याचा मनोदय होता. रसूल भैया, जयंतीला मी आत्ता साहेबांना विनंती करतो की 12 ते 19 या दरम्यान आमच्या कुस्ती स्पर्धेला आमचे पैलवान असतील मध्यवर्ती महामंडळाला एकदा कधी पण, म्हणजे कुस्तीची जबाबदारी पैलवानकडेच असते आपल्या, त्यांनी सांगतील तुम्हाला. तुम्ही कधी पण एक दिवस आम्हाला वेळ द्यावा अशी आज तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा पवार साहेबांना दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. कारण पवार साहेब आमदार झाले ते आपल्यासाठी सगळ्यांसाठीच अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. कारण कष्टकरी माणसांच्या समस्या सोडवण्याचा एक आवाज परत एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचलेला आहे. आज संभाजी आरमारच्या कार्यालयात त्यांनी भेट दिली, त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
संभाजी आरमारच्या माध्यमातून आज जी दिनदर्शिका प्रकाशित केली त्याचं औपचारिक प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. या निमित्तानं उपस्थित आदरणीय तात्या, बापू, आमचे वकील साहेब, आमचे मामा, आमचे कदम साहेब, मला असं वाटतच नाही की काही एक दोन वर्षापूर्वी एवढी ओळख झाली आहे. कितीतरी दिवसाचा सहवास आहे असं मला वाटतं. अलीकडच्या काळामध्ये ओळख होऊन सुद्धा इतका स्नेहभाव आपला निर्माण होऊ शकला, त्याला छत्रपती संभाजी महाराजांचंच एक नातं असल्याचं मला वाटतंय. त्या नावामुळे आपण एकत्र आलो, कारण मीही मावळा आहे, आपणही मावळे आहात. या मावळ्याच्या धाग्यातून आपलं नातं तयार झालंय आणि हे नातं आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत राहील असा विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि पुढच्या वेळेसच्या शिवजयंतीला मी दरवर्षी लातूरला असतो, पण यावर्षी मुद्दाम तुमच्याकडे येईल आदल्या दिवशी. कारण मला निमंत्रण मागच्या वेळेस दिलं होतं कदम सरांनी. त्यावेळेस आवर्जून आदल्या दिवशी जो तुमचा जो सोहळा असतो, नेत्रदीपक सोहळा, खऱ्या अर्थानं शिवशाही अवतरते का असं वाटतंय. ते पाहायला मीच होऊन येणार आहे, मला आवडेल ते यायला.
त्यामुळं आता काय आपण सगळ्यांनी मला आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या दुसऱ्या टर्मच्या, तर तुम्हीही तुमचंही योगदान आहे. आमच्या मतदारासोबत तुम्हीही संवाद साधला, तुम्हीही मेहनत घेतली सगळ्यांनी, आमचे मामा कुटुंब असतील, सगळी मंडळींनी माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे. म्हणून मी आमदार नाही, तुम्ही सगळेच आमदार आहात, कारण मी तुमचा प्रतिनिधी म्हणून आता तात्याने सांगितले की जितकं औशेकरांना गरज नाही तितकी आम्हाला गरज आहे. मलाही संभाजी आरमारची गरज आहे. अशा संघटना उत्स्फूर्तपणे काम करणाऱ्या समाजामध्ये अशा संघटनाची आज नितांत आवश्यकता आहे. मी आताच गाडीमध्ये सुरेश बरोबर बोलत होतो, आमचे सुरेश पैलवान, की पैलवानकी असेल किंवा स्पोर्ट्स असेल याकडे तरुणांनी जास्त आलं पाहिजे किंवा आपण त्यांना आणलं पाहिजे. मग तो बॉक्सर असो किंवा ॲथलीट कुठलाही असो खेळाडू, आपल्याकडे तर पैलवानाचा फॅडच आहे एकदम, आमच्याकडेही आहे. मी आता त्याच्यामध्ये आमची तालीम वाढवणार आहे, जेणेकरून आता रसूलभाई आता आले, ते पैलवान नाही दिसतात तसे, पण नाही पैलवान, पण आमच्याकडे आम्ही पैलवान तयार करणार आहोत. माझा उद्देश काय, मी आत्ताच ते सांगितलं की किमान मी जे पाहतो दुर्दैवानं, मी कधी कधी मुंबईला फिरायला जातो, मी सकाळ सकाळी फिरत असतो, कधी मॉर्निंग वॉकला, मी माझ्या मुलाकडे कधी गेलो तर नेरूळला फिरत असतो. तर लहान लहान लेकरं, आत्ता आता मिशा आलेले लेकरं सुद्धा सिगरेट फुकताना, बिड्या फुकताना, तंबाखू खाताना, काहीतरी काहीतरी द्रव्य घेताना आढळतात. त्यावेळेस जीवाला खूप वाईट वाटतं. म्हणून या पिढीला किमान आपल्यापुरतं तरी दूर ठेवायचं असेल तर स्पोर्ट्स हा एकमेव त्याच्यावर रामबाण उपाय आहे. व्यसनमुक्ती केंद्रात पाठवू नका, तालमीत पाठवा, तो ऑटोमॅटिक सोडून देईल. व्यसनमुक्ती केंद्राची गरज नाही, कारण ज्यावेळेस त्याला काय ते खेळाडू व्हावं असं वाटेल, म्हणजे व्हॉलीबॉल खेळाडू असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, कुस्ती असेल, आणखी काय असेल, त्यावेळेस तो प्रशिक्षकच त्याला निकोटीनपासून दूर करतो. आणि एक पिरियड असतो, तो तो पिरियड संपला की माणूस पुन्हा व्यसनाकडे जाते. म्हणून त्याच पिरियडमध्ये आपण ती तरुण हेरली पाहिजे आणि या तरुणांना व्यसनाच्या पासून दूर ठेवण्यासाठी कुस्तीकडे म्हणा किंवा याकडे वळवलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि यासाठी संभाजी आरमारनेही पुढाकार घ्यावा असं मी त्यांनाही सुचवतो. कारण आपण रक्तदान शिबिरं घेतो, आपण आरोग्य सेवेत आपलं मोठं काम आहे.
आणि आता काय काळजी करायचं कारणच नाही. आता मी आमदार आहे यापेक्षा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे संभाजी आरमारला काही कमी पडणार नाही, काही काळजी करायचं कारण नाही. आणि आरोग्याचा विषय असेल तुमचा, काही किती क्लिष्ट विषय असेल त्या, त्यामुळे आरोग्याच्या विषयामध्ये तर मी एक पाऊल पुढे घेऊन माझी ओळखच आरोग्याच्या विषयातून झालेली आहे. मी अनेकांना मदत करतो ह्याच्यामध्ये. CM relief fund असेल किंवा टाटा ट्रस्टकडून असेल किंवा साई ट्रस्टकडून असेल किंवा साई शिर्डीचा दवाखाना असेल, आपल्याकडे मोठे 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 ऑपरेशन आपण असंच करतो. त्यामुळं संभाजी आरमारकडे येणाऱ्या जनतेला तो न्याय मिळेल संभाजी आरमारच्या माध्यमातून. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं आरमार उभारलाय आपण. त्यामुळं येणाऱ्या माणसाचं समाधान होईल, येणाऱ्या आरोग्याची जी अपेक्षा घेऊन आपल्याकडे येतात किंवा आपण जे जनसंपर्क कार्यालय काढलंय, उद्देश काय आहे? आपल्याकडे घराणे घेऊन लोक यावी आणि पण ते घराणे सोडवावं. पण नेता कोण? तोच नेता ज्याच्याकडे घराणे घेऊन लोक येतात. नाहीतर अनेक नेते बघतो स्टारचे कपडे घातले नेते होत नसते. अनेक नेते मी असं बघतो स्वयंघोषित एकटेच फिरतात, मागे गाडीवर बसायला कोण नाही. ते नेतेगिरी काय कामाची नाही. त्यामुळं समाजाभिमुख काम करणारा कार्यकर्ता हाच पुढे नेता होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीनं आरमार काम करतंय ते आरमार मधला प्रत्येक माळावा हा उत्स्फूर्त नेता आहे असं मानणार मी कार्यकर्ता. त्यामुळे आपण सगळ्यांनी समाजसेवेला वाहून घेतलंय. आपल्या समाजसेवेमध्ये माझीही मी आहुती काय जे काय असेल माझी, ते मी सदैव 24/7 जितकी औसेकरांची सेवा करीन तितकीच संभाजी आरमारच्या माध्यमातून येणाऱ्या सोलापूरकरांची सेवा करेन. असा शब्द मी तुम्हाला देतो. मला बोलावलं, सन्मानित केलं, हे तर माझंच म्हणजे कुटुंबच आहे आरमार. त्यामुळे मला काही वेगळं वाटत नाही. खरं तर आभार मानायची गरज नाही, पण औपचारिकता आभाराची मी या निमित्तानं मानतो. तर रसूलना आपले त्यांना.